दर्यापुरात श्री विजय ग्रंथ महापारायण सोहळानिमित्त भाविकांची मांदियाळी, हजारो हजार भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. विद्याताई पडवळ यांच्या सुमधुर वाणीनं भाविक मंत्रमुग्ध. जय गजानन श्री गजानन नामाचा जयघोष करत हजारो भाविक संत गजानन महाराज श्री विजय ग्रंथ महापारायण सोहळ्यात तल्लीन झाले होते. 27 नोव्हेंबर रोजी दर्यापूर येथील तरुण उत्साही मंडळाचे मैदान इथं 2000पेक्षा जास्त भाविकांनी या श्री विजय ग्रंथ महापारायण सोहळ्यात सहभाग नोंदवला. या ग्रंथाचे मुखोगत वाचक विद्याताई पडवळ ठाणे यांच्या सुमधुर वाणीनं भाविक मंत्रमुग्ध झाले होते. या महापारायण सोहळ्यानंतर पार पडलेल्या महाप्रसादाचा 2000 भाविकांनी लाभ घेतलाय. या महापारायण सोहळ्याला सकाळी 6 वाजता कलश स्थापनेनं सुरुवात झाली होती. या कार्यक्रमासाठी शेकडो सेवाधारी यांनी निस्वार्थ सेवा दिली. त्यांचे संत शिरोमणी गजानन महाराज भक्त परिवार दर्यापूर यांच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले.